नमस्कार. हे पहा, हे शेतकरी तोफ म्हणून मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये याची विक्री होत आहे व याचे काही फायदे, तोट तसेच नुकसान आणि वापर मी आज आपल्याला सांगणार आहे. याचा फायदा असा होतो की आपल्या शेतीमध्ये जे जंगली प्राणी असतात ते शेतीचं नुकसान करतात, त्यांना पळवण्यासाठी याचा खूप फायदा होतो. जसं आपण दिवाळीला सुतळी बॉम्ब फोडतो त्याच्यामधून जो आवाज येतो त्याप्रमाणे याच्यामधून आवाज येतो. त्या आवाजामुळे ते जंगली प्राणी पळून जातात व शेतीचं नुकसान होत नाही. तसेच याचं नुकसान असं आहे की हा हे जे प्रोडक्ट आहे हे लहान मुलांचं खेळण्याचं नाही किंवा दिवाळीची बंदूक म्हणून वापर वापरण्याचं नाही. हे फक्त शेतीसाठी उपयोगाचं प्रोडक्ट आहे. लहान मुलांना हे हे द्यायचं नाही, कारण की याच्यामध्ये जे कार्पेट वापरलं जातं याच्यामध्ये अशा प्रकारचं हे कार्बाईड कार्पेट वापरलं जातं. हे कार्पेट ज्वलनशील पदार्थ असून या हे पाण्याच्या संपर्कात आलंच याचा गॅस तयार होतो. तसेच लहान मुले खेळता खेळता हे तोंडातही घालू शकता व तसेच लहान मुलांच्या हातात दिल्यास ते त्यांनी जर जर चालू केले, एखाद्याच्या कानाजवळ नेऊन वाजवले तर त्याच्या कानावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे लहान लेकरांच्या हातात द्यायचं नाही. आता मी याचा उपयोग कसा करायचा ते तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, हे असं एवढंसे कार्बाईड घ्यायचं, नंतर हे याच्यात टाकायचं असं, नंतर याच्यात छोट्या प्रमाणात थोड्याशा प्रमाणात पाणी टाकायचं, याच्यातून गॅस तयार होतो. हे पॅक करायचं, हे असं पक्क पकडायचं, हे असं हलवलं की यामध्ये जो गॅस तयार होतो तो गॅस असा वर उडतो. नमस्कार.